भारतीय गुणवत्ता परिषदेचं एक पथक आज कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कामकाजाचं मूल्यमापन करण्यासाठी आलं होतं. शासनाच्या 100 दिवसाच्या कार्यालयीन सुधारणा मोहिमेअंतर्गत राबवलेल्या उपक्रमांची माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. कार्यालयातील कागदपत्र ठेवण्याची पद्धत तसंच विविध विभागातील शिस्त, स्वच्छतागृह, पार्किंग, पिण्याच्या पाण्याची सुविधा याबाबतची माहिती या पथकानं घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून राज्यभर 100 दिवसांचा कृती कार्यक्रम हाती घेण्यात आलाय. या उपक्रमाअंतर्गत कार्यालयीन सुधारणा मोहीम राबवली आहे. पुणे विभागातून कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयाची शिफारस राज्य शासनाकडे करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर आज भारतीय गुणवत्ता परिषदेच्या पथकानं कोल्हापुरात येऊन जिल्हाधिकारी कार्यालयाची पाहणी केली. सुब्रोतो बोस, HB Chawla आणि जयेश यादव यांचा या समितीमध्ये समावेश आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाची माहिती दिली. दप्तर ठेवण्याची पद्धत तसंच विविध विभागांमार्फत होणारा कामाचा निपटारा, स्वच्छतागृह, पार्किंग, बगीचा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था याबाबतची माहिती समितीनं घेतली. त्यानंतर ही समिती आपला मूल्यमापन अहवाल राज्य शासनाला देणार आहे.